नमस्कार मंडळी, तुम्ही कसे आहात? सुखी राहा, आनंदात राहा. श्रावण महिना पवित्र महिना असतो, त्याच्यामध्ये पूजा करायची, देवाचं ध्यान करायचं, काम करता करता राम म्हणायचं तरी देवाला आवडतं. की असं नाही की बुवा वेळ काढून बसलं पाहिजे, काम करता करता रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी म्हणायचं. मी आज तुम्हाला तुळशी माताची कहाणी सांगणार आहे. हां, आपण तिची रोज पूजा करतो, तिचं नम पूजा पाठ करून तिला नमस्कार करतो ना, आज तिची मी कहाणी सांगणार आहे. तुळशी माता ही पहिल्या द्वापार युगामध्ये हे होती, ती वृंदा नावाची राणी होती आणि जालिंदर नावाचा तिचा नवरा होता. तो तो नेहमी गर्वाने अभिमानाने देवलोकांशी भांडण करायचा, लढाई खेळायचा. तो तो लढाई खेळता खेळता तो महादेवाशी लढाई खेळायला गेला कैलास पर्वतावरती. महादेवाला खूप राग आला, खूप राग यायचा महादेवाला. मग इकडे काय झाले, देवलोकांना चिंता पडली, म्हणे हा जर जा जालिंदर राक्षस महादेवाला मारलं तर काय करायचं म्हणे, एवढी सृष्टी कोण सांभाळेल म्हणे, सृष्टीचं रक्षण कोण करेल म्हणे, जीव जीवदान कोण करेल. म्हणून मग देवलोकांनी विचार केला की काय करायचं काय करायचं. मग कृष्ण भगवान आहे ना, हे खूप हुशार आहेत, बुद्धिमान आहेत. तर त्यांनी बुद्धी सुचवली की म्हणे मी काय करतो, जालिंदर नावाचं राक्षसाचं रूप घेऊन जातो म्हणे आणि तो लढाई खेळतो म्हणे खूप ना. मग त्याची बायको खूप पतिव्रता आहे म्हणे, ती ना कृष्ण भगवानची रोज पूजा अर्चा खूप करते, दान धर्म करते, खूप पुण्यवान आणि पतिव्रता होती वृंदा, तिचं नाव वृंदा. तर ते मग कृष्ण भगवानने ना जालिंदर नावाचं रूप घेऊन तिच्या घरी आले आणि घरी आले, सांगितलं वृंदा वृंदा मी युद्ध जिंकून आलो. तिकडे महादेवाने त्याचा ना नायनाट केला आणि त्याचं शिर कापलं आणि त्या वृंदाच्या दारात पुढे आणून फेकलं. आणि मग कृष्ण भगवानने जालिंदरचं रूप घेऊन घरात गेले, बसले. वृंदाने लगेच मग आरती ओवाळली आणि पूजापाठ केली आणि त्यांच्या मांडीवर जाऊन बसली, त्यांना आलिंगन दिलं आणि खूप आनंद वाटला तिला. म्हणे कशी जिंकली तुम्ही लढाई? म्हणे हो मी जिंकून आलो म्हणे. मग तिचा पतिव्रता धर्म ते आलिंगन दिल्याने त्यांच्या मांडीवर जाऊन झोपली. ते पतिव्रत धर्म तिचा नाश पावला आणि तिचा नवरा मेलेला धड बघून तिला खूप दुःख झालं. ती बाहेर आली आणि तिचं नवऱ्याचं धड बघितलं आणि तिला खूप वाईट वाटलं, खूप दुःख झालं, खूप रडायला लागली, आक्रोश करायला लागली. मग कृष्ण भगवानला सांगितली, हा काय प्रकार देवा, तुम्ही काय केलं माझ्या पूजा अर्चेचं, मला असं फळ दिलं का? म्हणे अगं तुझा नवरा क कैलासातल्या महादेवाला मारायला जातो, त्याच्याशी लढाई खेळतो, देवलोकांची लढाई खेळतो, हे चांगलं आहे का वृंदा, तूच सांग.
तू एवढी पूजा पाठ करणारी पतिव्रता बाई आणि तुझा मान तुझा नवरा असं काम करतो, किती वाईट गोष्ट आहे म्हणे, किती वाईट गोष्ट आहे. म्हणून मग कृष्ण भगवान म्हणे मी तुझं पतिव्रता धर्म नष्ट केला तेव्हा तो मेला म्हणे तुझा नवरा, नाही तर मेला नसता म्हणे. मग मग कृष्ण भगवानला ते रडू लागले, सांगितलं माझ्या मला एवढं दुःख दिलं देवा, तुम्ही एवढं दुःख दिलं म्हणे, बघ मी आता माझ्या नवऱ्याबरोबर सती जाते म्हणे. मग हो, जा म्हणे सती. मग कृष्ण भगवान म्हणाले की तुझ्या राखेवर तुळशीची रोप उगवेल, तुळशीचं रोप उगवून मग ते लोक आहे ना ते रोप घेऊन जातील आणि कुंडीमध्ये लावत जातील म्हणे, आणि तुझं तुझं आणि माझं आपण दरवर्षी लग्न करू म्हणे. कृष्ण भगवाननी वृंदाला सांगितलं आणि वचन दिलं म्हणे, बघ वृंदा रडू नको, दुःख करू नको, तुझं आणि माझं आपलं दरवर्षी लग्न होईल म्हणे, वृंदाचं आणि कृष्ण भगवानचं. म्हणून द म्हणून दरवर्षी तुळशी माताचं आणि कृष्ण भगवानचं लग्न लागतं, नंतर माणसांचे लग्न लागतात, त्याशिवाय लग्न होत नाही माणसांचे. पहिले भगवंताचं लागतं, कृष्ण भगवानचं आणि वृंदाचं, आणि मग माणसांचे लग्न लागतात. मग आज प्रत्येक स्त्री दारापुढे तुळस वृंदावन बांध वृंदावन तयार करते, कोणी कुंडीमध्ये लावतात, तिची पूजा अर्चा करतात, तिची प्रार्थना करतात, ती सगळ्यांना सगळ्यांना नमस् आशीर्वाद देते, सुखी राहा, आनंदात राहा. आणि मग कृष्ण भगवान म्हणाले बघ मी तुझ्याशी मी तुला वचन दिलं ते पूर्ण केलं ना? म्हणे हो देवा, म्हणे तुम्ही फार मोठ्या मनाचे म्हणे, कृष्ण भगवान माझ्याशी दरवर्षी लग्न लावतात म्हणे, मी आता संतुष्ट झाले म्हणे, मी आनंदात झाले म्हणे. आता ही साठा उत्तराची कहाणी सु सुफळ संपूर्ण अशी होती माझी तुळशी माताची कहाणी. तुम्हाला आवडेल, माझा विश्वास आहे मनावर, तुम्हाला आवडेल माझी कथा. जय हिंद. <laughs>